सिद्धरामेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळ्याला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी हजेरी लावली आहे. तर पत्नी उज्ज्वला शिंदे यांच्यासोबत सुशीलकुमार शिंदे यांनी हजेरी लावली असून अक्षता सोहळ्यात त्यांनी ही हजेरी लावली आहे. अवघ्या काही वेळातच श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या योगदंडासोबत कुंभार कन्येचा प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडलाय. मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर सात मानाच्या नदी ध्वजाचे आगमन झाल्यानंतर हा विवाह सोहळा पार पडल्याचं सांगण्यात येत आहे.
ಸಗಲಿಂದೆ ಮಗನಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಸಗಲಿಂದೆ ಮಗನಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪ ಪುಷ್ಪಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಕರೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟ ನಿತ್ಯಂ ನಿತ್ಯಂ ಸತ್ಯಂ.
जीवनामध्ये सिद्धेश्वर महाराज कोपलचा मुलगी आहे बर का. मोबाईल देऊ नका, देऊ नका. परमपूज्य श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन ವಿಶ್ವಾರಾಧ್ಯ ಮಹಾಗುರುಗಳ ಶುಭಾಗಮನ ಈಗ ಆಗ್ಯದ. ಈಗ ಅಡೋಕೆ
रोजी तेलाभिषेकाने यात्रेस सुरुवात झाली.
हे पाणी आहे ना, हे हे मंदिरातलं पाणी आहे बघा. हे पाणी काय आहे? पाणी आहे ना, मग म्हणते ना चांगल्यावर.
शरद पवार यांचे राजकारण कोणीही संपवू शकत नाही असं वक्तव्य अनिल देशमुख यांनी केलंय.
ठीक आहे, राजकारणामध्ये निवडणुकीच्या वेळेस काही वक्तव्य होत असतील इकडे तिकडे, पण महाविकास आघाडी एकत्र आहे. आता एकमेकाच्या विरुद्ध निवडणूक जेव्हा दिल्ली, आता दिल्लीसारख्या ठिकाणी एकमेकाच्या विरुद्ध जेव्हा आपण निवडणूक लढवतो तेव्हा अशा प्रकारचे काही वक्तव्य झाले असतील, पण तरी पण महाविकास आघाडी ही एकत्र आहे आणि एकत्र मिळूनच पुढील काळामध्ये काम करेल.
पण जी काही वक्तव्य समोर येतात तिन्ही पक्षातून, त्यावरून असं वाटत नाही की सगळं आलबेल आहे, महाविकास आघाडी एकटी आहे.
ठीक आहे, असे जर वक्तव्य येत असेल थोडं टाळायला पाहिजे, पण ठीक आहे, निवडणुकीच्या दरम्यान अशा पद्धतीचं अनेकदा आरोप प्रत्यारोप होत राहतात. तशा पद्धतीचं दिल्लीच्या निवडणुकीमध्ये काही झालं असू शकते, पण तरी पण जेव्हा जेव्हा मोठ्या निवडणुका संपूर्ण राहतात, लोकसभा विधानसभाच्या सुद्धा इकडे देशामध्ये, त्यावेळेस महाविकास आघाडी एकत्र मिळून काम करते.
अमित शहा यांनी काल अमित शहा यांनी काल दोन विधाने केलेली होती की राजकारण गाडलं पाहिजे हे म्हटलंय आणि दुसरं अं, त्या शरद पवारांमुळे फोडाफोडीचं राजकारण सुरू झालं असं.
इंडिया आघाडी.
असं आहे, त्यांनी म्हटलं की दगाबाजीचं राजकारण त्यांनी म्हटलं आहे अमित शहा साहेबांनी. आता दगाबाजीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये कोणी चालू केलं हे सर्वांना माहित आहे की भारतीय जनता पार्टीने दगाबाजीचं राजकारण महाराष्ट्रात चालू केलं. सर्वात पहिले राष्ट्रवादी काँग्रेस आमचा जो पक्ष, शरद पवार साहेबांचा जो पक्ष होता तो फोडला, तो फोडून पक्ष दुसऱ्याला दिलं, चिन्ह दुसऱ्याला दिलं. त्याचबरोबर उद्धवजी ठाकरे यांचा जो पक्ष होता तो सुद्धा पक्ष फोडून तो पक्ष दुसऱ्यांना एकनाथ शिंदेना दिला, चिन्ह एकनाथ शिंदेला दिलं. कशा पद्धतीचं दगाबाजीचं राजकारण भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्रात चालू आहे याची सर्वांना कल्पना आहे. आणि ज्या पद्धतीचं पवार साहेबांचं राजकारण संपवण्याच्या गोष्टी काही भारतीय जनता पार्टीचे नेते करतात, पवार साहेबांचं राजकारण कोणी संपू शकत नाही. ठीक आहे, निवडणुकीमध्ये जय पराजय होत राहतो. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा पराजय झाला, पण तो पराजय कशामुळे झाला याची सुद्धा सर्व देशाला कल्पना आहे. ईव्हीएम मुळे आमचा पराजय झाला हे संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे, संपूर्ण देशाला माहित आहे. लाडली बहिणीचं नाव घेतात, पण खरा त्या निमित्तानं निवडणुकीमध्ये तो फरक पडला तो ईव्हीएम मुळे पडला. एक लक्षात घ्या तुम्ही की दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चौदा मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी साहेबांची हवा होती त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या होत्या आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढून फक्त एकशे बावीस जागा भारतीय जनता पार्टीची नरेंद्र मोदी साहेबांची हवा असताना दोन हजार चौदा मध्ये निवडून आल्या होत्या. आता दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पार्टीने एकशे एकोणपन्नास जागा लढवल्या आणि एकशे बत्तीस जागा निवडून आल्या, म्हणजे एकोणनव्वद टक्के. म्हणजे जेव्हा नरेंद्र मोदी साहेबांची दोन हजार चौदा मध्ये हवा होती तेव्हा बेचाळीस टक्के, आणि आता कोणत्याही पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांची हवा नाही, शेतकरी नाराज आहे, कापसावर नाराज आहे, सोयाबीनच्या बाबतीत नाराज आहे, धान किंवा तिकडे कांदा या सर्व बाबतीत नाराज असताना, महागाईचे प्रश्न असताना इतक्या मोठ्या प्रमाणात जागा निवडून येतात. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं ईव्हीएम मध्ये गडबड करून या पद्धतीचे निकाल महाराष्ट्राच्या विधानसभेत आलेले आहेत, हे महाराष्ट्रातलं सरकार हे ईव्हीएम सरकार आहे असं म्हटलं तर खोटं होणार नाही.
सर, मुंबई महानगरपालिकेत पुरवठा होतो, तो बंद करण्यात आलेला आहे, निधी मिळाला नाही म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे.
त्याची काही मला पूर्ण कल्पना नाही. आज मी फक्त माझी महापौर ताई होते, त्यांचं थोडं वक्तव्य ऐकलं, मी माहिती घेऊन नंतर बोलीन.
बीड प्रकरणावर काय म्हणणं आहे तुमचं? अमोल कोल्हे यांनी मागणी केलेली आहे की धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा. तुम्हालाही तसंच वाटतं का वेगळं मत आहे?
कसं आहे की बीडची घटना असो, परभणीची घटना असो, अतिशय दुर्दैवी घटना आहे. बीडच्या घटनेमध्ये जो कोणी दोषी आहे की ज्या अमानुष पद्धतीनं त्या ठिकाणी संतोष देशमुख याची हत्या करण्यात आली. हत्या भर, भरपूर होतात अनेकदा अनेक कारणामुळे, पण ज्या पद्धतीनं याची अमानुष पद्धतीने हत्या करण्यात आली आणि त्यामधले जे दोषी आहेत त्यांना त्या दोषींवर कडक कारवाई व्हावी ही संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची मागणी आहे. पण यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे हे स्पष्ट दिसत आहे. जो कोणी आता आहे कराड, काय नाव त्याचं, वाल्मिक वाल्मिक कराड, याच्याबद्दल सर्व लोक बोलतायत की वाल्मिक कराडाचा हा मास्टर माइंड होता. त्याच्यामुळे त्या पद्धतीने चौकशी झाली पाहिजे आणि कोणा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न हा सरकारने करू नये आणि तशा पद्धतीचा काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून होत आहे दिसत आहे.
हो, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी होते, तुम्हालाही तेच वाटतं की नाही?
ते आता राज्य शासनाने ठरवायचं, त्यांच्या पक्षाने ठरवायचा विषय तो. याच्याबद्दल सर्व लोक बोलतायत की वाल्मिक कराडाचा हा मास्टर माइंड होता, त्याच्यामुळे त्या पद्धतीने चौकशी झाली पाहिजे आणि कोणा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न हा सरकारने करू नये आणि तशा पद्धतीचा काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून होत आहे दिसत आहे.
हो, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी होते, तुम्हालाही तेच वाटतं की नाही?
ते आता राज्य शासनाने ठरवायचं, त्यांच्या पक्षाने ठरवायचा विषय तो. मग आमचं एकच म्हणणं आहे की जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
देशमुख कुटुंबियांना विश्वासात घेत नसल्याचं सीआयडीचं म्हणणं, म्हणजे सीआयडी त्यांना एसआयटी विश्वासात घेत नाही असं देशमुख कुटुंबियांचं म्हणणं.
असं आहे, बरोबर आहे की त्यांच्या ज्या कुटुंबांनी काही आक्षेप घेतलेले आहेत तपासावर, त्या तपासामध्ये एस I T मध्ये जे अधिकारी आहेत त्यांच्यावर काही आक्षेप घेतले आहेत. असं आहे की जो कोणी एस I टीच्या तपासामध्ये ज्या कोणत्या अधिकाऱ्यांवर तुम्ही जबाबदारी टाकली आहे तपासाची, त्यांनी निपक्षपणे तपास करायला पाहिजे, तो त्यांच्या संबंधित नसावा, ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. इतका मोठा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असताना बीडच्या प्रकरणामध्ये राज्य शासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत हे अतिशय दुर्दैवी आहे.
अ, संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे पुरवणी जबाब आहे त्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव असल्याची आहे ती माहिती आता अ, समोर येत आहे आणि अ, वाल्मिक कराड यांनी संतोष देशमुख यांच्या पत्नीला फोन करून धमकी दिल्याचं देखील समोर येत.
ठीक आहे ना, चांगली म्हणजे असं जर असे जर संपूर्ण जे प्रूफ जर पुढे आले आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये वाल्मिक कराड हाच सगळ्यात मास्टर माइंड होता, यांनी सर्व घडवलं. आणि जेव्हा मोक्का तुम्ही लावता, सर्व लोकांना मोक्का लावता, सात आठ लोकांना मोक्का लावता आणि वाल्मिक कराडचं नाव सोडून देता. जो खरा आरोपी आहे, ज्याच्याबद्दल सर्वांना संशय आहे, ज्याच्याबद्दल अनेक पुरावे पुढे आलेले आहेत, त्याच्यावर राज्य शासनाने कारवाई करायला पाहिजे. त्याला का वाचवतायत, वाल्मिक कराड याला का वाचवतायत, हा सर्वात मोठा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेसमोर आहे.
ऊर्जानगर येथील स्थानिक नागरिकांनी प्रदूषणाविरोधात आमरण उपोषण केले. तर चंद्रपुरापासून काही अंतरावर असलेल्या वेकोली दुर्गापूर सीएचपी बंकर आणि C S T P S रोपवेवरून मोठ्या प्रमाणात कोळशाची धूळ उडत असते. तर दोन्ही विभागांना वारंवार विनंती करूनही प्रदूषणात कोणतीही घट झालेली नाहीये. धुळीमुळे ग्रामस्थांना उद्भवणाऱ्या समस्या लक्षात घेता भाजप अनुसूचित जात जमात आघाडीचे चंद्रपूर तहसील अध्यक्ष नंदू इंगळे यांच्या नेतृत्वात स्थानिक नागरिकांनी रोपवे गेट समोर बेमुदत उपोषण सुरू केले.
उपोषणाला बसण्याचे कारण असे आहे की आम्ही नेरी कोंडी समतानगर इथले रहिवासी असून हा जो बंकर आहे, रोपवे बंकर, हा काही वर्षापासून याचा जो धूळ येतो आमच्या गावामध्ये, त्या धुळाचा परिणाम एवढा आमच्या गावकऱ्यांवर होत आहे की आमचे काही दिवसापूर्वी, दोन महिन्यापूर्वी एक सहा वर्षीय बाल मरण पावलं धुळामुळं, धुळाच्या याच्यामुळं. काही लोकांना चर्मरोग झाले, काहीला अटॅक आले. असे बरेचसे आमच्या घरामध्ये स्वयंपाकावर धूर राहतो, भांड्यावर धूर राहतो, जेवण करताना त्या ताटातही धूर राहतो. त्या धुळामुळं आमचं जीवन असं म्हणजे असं हे लागून गेलं, खराब होऊन गेलेलं. तर या धुळाच्या प्रकरणामध्ये मी सतत दीड वर्षापासून पत्रव्यवहार केलेले आहे, डब्ल्यू ला केले, सिटी पी एस ला केले, पण त्या दीड वर्षापासून मला एकही प्रतिउत्तर त्यांच्याकडून आलेलं नाही. मागच्या वर्षामध्ये माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्यासोबत बैठक लागली होती, तर त्या बैठकीमध्ये कलेक्टर साहेब बी होते आणि त्याच्यावर बी त्यांनी थोडंसं काहीतरी ते टिनं वगैरे लावले, पण त्याच्यानंतर धूळ काही कमी झालाच नाही, सतत येणं चालूच आहे. तर मी बारा डिसेंबरला एक पत्र दिलं होतं, तर सात दिवसामध्ये मी आंदोलन करणार म्हणून, पण त्या पत्राचं मला उत्तर काही मिळालं नाही. त्याच्यानंतर पुन्हा मी आता एक जानेवारीला एक पत्र दिलं उपोषणाचं, तर ते उपोषणाच्या पत्रामध्ये त्यांनी प्रतिउत्तर काहीही दिलेलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला उपोषणाला बसायला लागलं. दहा तारखेला आमचं साखळी उपोषण होतं. माननीय जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद वनिताताई आसुटकर यांच्या मार्गदर्शनाखाली दहा तारखेला आमचं साखळी उपोषण होतं. तर तीन दिवस झाले, त्याच्यामध्ये त्यांनी काही कारवाई केली नाही. तर आम्ही आज दिनांक तेरा तेरा पासून आमरण उपोषणाला बसत आहोत.
माझ्या घरापाशी, माझं नाव शकुंतला कृष्णा कुमरे, मी नेरीमध्ये राहतो, वार्ड नंबर सहा मध्ये. पूर्ण ते बंकरचं ते तोंडच आहे ना, आमच्या पूर्ण नेरीमध्येच धूळ येतात. पंचवीस वर्षापासून आम्ही लगेच प्रयत्न करतो, पण ते धूळ काही बंद करत नाही आहे त्यांनी. आणि ते धुळामुळे नाही का पूर्ण आजार अं, को- खूप म्हणजे दवाखाना करतच राहते, सर्दी खोकला आणि मुलाला दमा अ, खूप म्हणजे दवाखान्यात जाणं येणं, सर्दी बंद होत नाही. त्यासाठी नाही का धूळ बंद झालं पाहिजे. आणि त्यानुसार नाही का बुढे माणसं खोकला, अ, छातीमध्ये कफ आणि ते दमाचा विकार आहे ना, दम घेणंच नाही होत आहे. बाकी म्हणजे ते कपडे आम्ही धुतले तरी ते तसे ओले राहते, तेव्हा धूळच पूर्ण बसते कपड्यावर. आणि सलापावर कोणता कार्यक्रम करतो म्हटलं तरी धूळच खूप राहते.
दोन सराईत बाईक चोरट्यांना अटक करण्यात आली असून मानपाडा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तर कल्याण डोंबिवली नवी मुंबई परिसरात दुचाकी चोरणाऱ्या दोन चोरट्यांना मानपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. रितिक बाविस्कर, कुणाल नायडू अशी या दोन चोरट्यांची नावं असून दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करताना मानपाडा पोलिसांना या दोघांची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे सापळा रचत दोघांना उल्हासनगर येथून अटक करण्यात आली. या दोघांकडून आतापर्यंत चार गुन्ह्याची उकल करत चार दुचाकी हस्तगत करण्यात आल्या असून पोलिसांना हे यश आले.
अ, मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत अ, ज्या बाईक चोरीच्या घटना घडत होत्या त्याला आळ घालण्याच्या उद्देशानं माननीय डी सी पी सरांच्या आदेशाने आमचे गुन्हे प्रकटीकरण पथक कार्यरत होते. त्यांना जी गुप्त माहिती बातमीदाराकडून मिळाली होती त्याची खातरजमा करत असताना दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून केलेल्या चौकशीमध्ये आम्ही चार गुन्हे उघडकीला आणलेले आहेत. मानपाडा पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे बाईक चोरीचे आणि एक कोळसेवाडी आणि एक N R I police station Navi Mumbai यांचे असे चार गुन्हे उघडकीला आलेले आहेत.
डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी गांजा तस्करी करणाऱ्या तरुणाला बेड्या ठोकल्यात. तर कल्याण डोंबिवली परिसरात अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. डोंबिवली मानपाडा पोलिसांनी गस्ती दरम्यान गांजा विकण्याचा प्रयत्नात असणाऱ्या एका तरुणाला बेड्या ठोकल्यात. कल्याण पूर्व टाटा नाका परिसरात त्याला सापळा रचत अटक केली आहे. पप्पू राठोड असं या गांजा तस्करी करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. त्याचे वडील देखील गांजा विक्री करत असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. तर पप्पू राठोड विरोधात या आधी देखील गांजा विक्री बाबतचे गुन्हे दाखल असून पुढील तपास मानपाडा पोलीस करतायत.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत वरिष्ठांच्या आदेशानं आणि मार्गदर्शनाखाली अवैध धंदे तसेच नशाखोरांविरुद्ध कारवाई नेहमीच केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून रात्री गस्त करत असताना आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला मिळालेल्या खबरी खबरीवरून आम्ही एका आरोपीस अटक करून त्याच्याकडून गांजा जप्त केलेला आहे आणि त्याच्याविरुद्ध आम्ही त्या रेलेव्हंट सेक्शनखाली गुन्हा दाखल केलेला आहे.
चोर असल्याची देखील माहिती.
आरोपीचं नाव आहे पप्पू दशरथ राठोड. याच्यापूर्वी पण त्याचे पजेशनचे म्हणजे ताब्यात बाळगण्याचे, जे विक्रीसाठी ताब्यात बाळगणे, गांजा ताब्यात बाळगणे असे गुन्हे आहेत. तर गुन्हेगारी पार्श्वभूमीचाच असलेला पप्पू राठोड याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अधिक तपास करीत आहोत.
जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्याची माहिती खोटी आहे असं प्रवीण कुंटे पाटील यांनी म्हटलंय. तर नऊ जानेवारीला वाय बी सेंटर मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीत पक्षाचे सर्व माजी आजी आमदार हे खासदार, त्याचबरोबर राज्यातील प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्षांना आमंत्रित करण्यात आलं होतं. या बैठकीत शरद पवार आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव आणि संघटनेची पुढील वाटचाल यावर चर्चा केली असंही ते यावेळी म्हणाले.
नऊ जानेवारीला नऊ जानेवारीला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाची राज्यस्तरीय विस्तारित कार्यकारिणी बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये पक्षाचे सर्व आजी माजी आमदार, खासदार, राज्याचे प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष आणि विधानसभा अध्यक्षांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्या बैठकीमध्ये आमचे नेते आदरणीय पवार साहेब आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा पक्षाचा झालेला पराभव आणि पुढील काळामध्ये संघटनेची असणारी वाटचाल या संदर्भात विस्तारपूर्वक चर्चा केली. आणि ती संपूर्ण बैठक संपल्यानंतर सगळ्या प्रसार माध्यमामध्ये एक बातमी सुरू झाली की त्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना बदलण्याची मागणी करण्यात आली. ही बातमी धादांत खोटी आणि चुकीची असून फक्त दोन पदाधिकारी सोडले तर संपूर्ण राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये त्या विषयाला कुठल्याही पदाधिकाऱ्याने साधा स्पर्श देखील केलेला नव्हता. असं असताना सुद्धा ज्या पद्धतीनं राज्यात सगळ्या प्रसार माध्यमांमध्ये ही बातमी लावून धरण्यात आली, कुठेतरी असं वाटतं एक निष्ठावंत प्रतिमा असणारी जयंत पाटलांची प्रतिमा खराब करण्याचं जाणीवपूर्वक काम प्रसार माध्यमाच्या माध्यमातून कुठेतरी केलं जातंय.
हे दोन कोण नेते होते ज्यांनी मागणी केली त्यांचं नाव,
मी सांगतो विस्तारपूर्वक त्याच्यावरती येतो मी. दोन हजार अठरा साली राज्याची धुरा ज्यावेळेला जयंत पाटलांकडे पक्षाची धुरा आली होती त्यावेळेला एक एक नेता पक्ष सोडत जात असताना अतिशय कठीण काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी जयंत पाटलांवरती प्रदेश अध्यक्ष पदाची धुरा दिल्यानंतर अनेक संघर्ष यात्रा असेल, हल्लाबोल यात्रा असेल, राष्ट्रवादी परिवार संवाद यात्रा असेल, या सर्व कठीण काळामध्ये विभिन्न यात्रा करून राज्याचा दौरा करून या पक्षाला अडचणीमध्ये बाहेर काढण्याचं काम केलं. आणि ज्या वेळेला मागच्या वेळेला आमचा पक्ष पुन्हा अडचणीत असताना सत्तेच्या लालसेपोटी काही नेते पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर एक निष्ठावंत म्हणून प्रतिमा जपण्याचं काम आदरणीय जयंत पाटील साहेबांनी या या आमच्या पक्षामध्ये करण्याचं काम केलं. कुठेतरी असं वाटतं की या निष्ठावंत नेत्याची प्रतिमा खराब करण्या करण्याचं काम करण्याकरता जाणीवपूर्वक प्रसार माध्यमाच्या माध्यमातून अशा प्रकारचे प्रयत्न केले जातात.
हे प्रयत्न कोण करतायत असं आपल्याला वाटतं?
मला असं वाटतं कुठेतरी ज्या जे दुसऱ्या पक्षामध्ये ज्या ज्या लोकांच्या आकांक्षा ज्या आड आमचे जयंत पाटील असते यांची निष्ठा गेले अनेक वर्ष आड येत आहे, कुठेतरी त्यांचं स्लीपर सेल कदाचित आमच्याकडे काम करतात की काय अशा प्रकारचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंका यायला लागली. आता
ते दोन पदाधिकारी ज्यांनी मागणी केली त्यांचे नाव सांगा.
ना ज्या दोन पदाधिकाऱ्यांची मागणी केली त्यांचं नाव सुद्धा दखलपात्र गेलं, मला मला सुद्धा त्यांचे नाव माहित नाही.
कोणी मागणी केली ते आम्हालाही सांगून टाका. कोण काय मागणी केली दोन पदाधिकाऱ्यांनी?
त्यांनी एवढं त्यांनी मागणी एवढीच केलेली होती की आता नवीन मागची विधानसभेची निवडणूक संपलेली आहे, पुढील निवडणुकीच्या पुढील राजकारणामध्ये नवे नवीन रक्ताच्या हातामध्ये नेतृत्वाची गरज आहे. या पलीकडे कुठल्याही कुठल्याही प्रकारचा जयंत पाटील पाटलांचा कुठेही नामोल्लेख करण्याचं काम त्या संपूर्ण बैठकीत कुठेही झालेलं नाही. पण ज्या पद्धतीनं गेले तीन दिवसापासून आम्ही बघतोय की सगळ्या प्रसार प्रसार माध्यमावरती एक कलमी कार्यक्रम चाललाय की जयंत पाटलांना बदलणार, जयंत पाटलांना बदलाची मागणी केली, कुठेतरी जयंत पाटलांची क्रेडिबिलिटी क्रेडिबिलिटीला धक्का देण्याचं कुठेतरी राजकीय षडयंत्र राज्यात चाललं आणि ज्याला कोणाला याचा फायदा होणार असेल, कारण गेली अनेक वर्ष आपण बघताय की जयंत पाटील या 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 पक्षात जाणार, त्या पक्षात जाणार, जयंत पाटील कुठेही जाणार नाहीत. वारंवार त्यांनी समजून सांगितलं आहे की त्यांची निष्ठा अढळ निष्ठा ही शरद पवारांच्या पाठीशी होती आणि नारा राहणार हे निक्षूपणे पार्टीचा प्रवक्ता म्हणून या ठिकाणी मला भूमिका माझी मांडायची.
विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने तुमचा परफॉर्मन्स राहिला त्याच्या आधारावर तुम्हाला असं वाटत नाही का की आता पक्षात बदल, नेतृत्वात बदल झाला पाहिजे?
साहेब, असं आहे की मागील लोकसभेच्या ज्यावेळेला निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जयंत पाटलांनी एकशे चार सभा घेतल्या. विधानसभेमध्ये चौऱ्याहत्तर विधान चौऱ्याहत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जयंत पाटील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरले. हा जर नियम लागू होत असेल तर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त स्ट्राईक रेट आमचा होता. ते यश सुद्धा जयंत पाटलाच्याच नेतृत्वात झालं होतं ना. मग जर समजा जर तुम्हाला या ही मागणी जर तुम्हाला ग्राह्य धरली आपण तर त्या त्याच नेत्याच्या नेतृत्वामध्ये, त्या जयंत पाटलांच्या नेतृत्वामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ऐंशी टक्के स्ट्राईक रेट असणार आम्हाला आम्हाला यश मिळालं आहे. त्यामुळे त्या आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फक्त आमचा पराभव झालेला नाही, संपूर्ण महाविकास आघाडीचा पराभव झालेला आहे. अशा परिस्थितीत सिंगल फक्त जयंत पाटलांना दोषी ठरणं बिलकुल योग्य नाही असं मला वाटतं.
खासगीत नाव
त्यांचे नामूल्य
झालं, सगळे कटवून घेतले या सर्व.
किती बाबा, दोन जणांनी मागणी केली होती, बाकीच्यांनी मागणी नाही केली.
मागणी केलेलीच नव्हती त्यांनी.
अहो गंमत करू नका तुम्ही, या तर सही.
हो.
बुलढाणा संकल्प स्वच्छ आहार उपक्रमांतर्गत खाद्यपदार्थ विक्रेत्यांसाठी प्रशिक्षण आणि जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, ज्यात दोन लाख एकावन्न हजारहून अधिक स्ट्रीट फूड विक्रेते आहेत. देशभरातील सुमारे नव्वद लाख बचत गटांशी संबंधित दहा कोटींहून अधिक महिलांना अन्न सुरक्षा प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत सक्षम आणि जागरूक करण्याचे काम केले जात आहे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले.
कमी दर्जाच्या आहेत का हे आपल्याला कळत नाही. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमातून ते सुद्धा तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीचं ज्ञान दिलं जातं की बा भेसळीचं तेल असेल कसं ओळखायचं, काही दुधाचे पदार्थ आपण बनवतो दुधामध्ये भेसळ असेल किंवा कमी दर्जाचं असेल ते कसं ओळखायचं, इतरही खाद्याच्या वस्तू ज्या असतील त्या जर खराब असतील किंवा भेसळयुक्त असतील तर त्या कशा ओळखायच्या.
उद्या नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत आहे. संपूर्ण राज्यात मकर संक्रांतीला मोठ्या प्रमाणात तिळगुळाचा लाडू, रेवड्या आणि त्याचबरोबर मिष्ठान्नासोबत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं बोलण्याची संस्कृती परंपरा आहे. मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू सारख्या महिलांच्या कार्यक्रमांना मोठ्या प्रमाणात तिळाच्या लाडूंची विक्री केली जाते. तर यंदाही बाजारात तिळाच्या लाडूंना काही दिवसांपूर्वीच मोठी मागणी होती, मात्र तीळ महागल्याने लाडूही महाग झालेत, त्यामुळे पहिल्यापेक्षा लाडूंच्या मागणीत घट झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
तिलगुड़ के अब की बार के रेट थोड़ा ऊपर है। क्या है, पिछली बार कम था, दो सौ रुपये था, आपके क्या दो सौ चालीस दो सौ अस्सी रुपये है, इसके लिए कम बिक रहा है।
ग्राहक पहले कैसे आते थे, अभी कितने हैं?
पहले से तो बहुत कम हो गए हैं ग्राहक. पहले क्या है, अच्छा खासा बिकता था, अब ये दस बारह किलो भी नहीं बिकता है. पहले क्या है, अपना डेली का तीस चालीस किलो निकल निकलता था.
इसका रीजन क्या लग रहा है, क्यों कम हुआ है?
रीजन क्या है, रेट के महंगाई के वजह से.
ग्राहक आके क्या बोलते हैं, महंगा इसलिए नहीं खरीदेंगे?
हाँ, महंगाई की वजह से नहीं लेते हैं.